नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, नाशिकमधील ही घटना आहे. नाशिकमध्ये दोन सख्या भावांना मारलं गेलेलं आहे. दोन सख्या भावांचा खून भर रस्त्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर नेमकं घडलेलं काय आहे, झालंय काय, आणि हा जो दोन सख्या भावांचा खून झालेला आहे ते नेमका का झालेला आहे, याच्या मागे नेमकं कोण आहे आणि पोलिसांनी याच्या बाबतीत काय माहिती दिलेली आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध अपडेट्स येत राहत असतात. तर मंडळी, नाशिकमध्ये पुणे रोडवर आंबेडकर वाडी येथे ही झालेली सगळी घटना आहे. ही घटना म्हणजे दोन सख्खे भाऊ यांना अचानक येऊन कोणीतरी हमला करते आणि ज्या वेळेस हे सगळे आंबेडकर वाडी येथे आंबेडकर जयंतीमध्ये येणारे, जे आता 14 एप्रिलला आंबेडकर जयंती येणारी आहे, त्याच्यावर चर्चा करताना हे सगळे होते. तिथं मंडळी सगळे उभा होते आणि त्याच्यामधील एका भावाला त्याच्या आईचा फोन येतो आणि जेवायला ये म्हणून असा फोन असतो तो. त्याच्यामुळे तो जो भाऊ आहे तो निघतो, घरी जायला निघतो आणि घरी जाताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला 4-5 जण येऊन करतात आणि या 4-5 जणांनी मारायला ज्यावेळेस सुरुवात केली, धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केले. त्यावेळेस त्या दुसऱ्या भावानं त्याला बघितलं की आपल्या भावाला कोणीतरी मारत आहे. त्याच्यामुळे तो दुसरा जो भाऊ होता साईडला बघत होता, सगळे हे दिसलं त्याला. दिसल्यानंतर तो पळाला, भावाला वाचवण्याचा त्यानं प्रयत्न केला, परंतु ती जी 4-5 जणांची टोळी होती त्या 4-5 जणांच्या टोळीनं त्या भावाला सुद्धा धारदार शस्त्राने वार करून तिथंच धरणीवर पाडलं. आणि ही सगळी घटना घडल्यानंतर कोणी तिथं यायला तयार नव्हतं की जर त्यांनी दम सुद्धा दिलेला होता, जर या भांडणामध्ये कोणी आलं किंवा आम्हाला कोणी अडवायला आलं तर त्याला सुद्धा आम्ही मारून टाकू, अशा प्रकारची धमकी दिलेली होती. म्हणून आजूबाजूचे लोक सुद्धा त्या घटनास्थळावर असताना सुद्धा त्यांना वाचू शकले नाहीत किंवा तिथं जाऊ शकले नाहीत. परंतु हे सगळं मारहाण करून ते निघून गेले बाईकवर, गाड्यावर आले होते ते आणि तिथून निघून गेले असताना तिथल्या जे आसपासच्या लोकांनी ॲम्ब्युलन्स त्वरित बोलवली, ॲम्ब्युलन्स आणि दवाखान्यात नेलं. त्यावेळेस दवाखान्यात डॉक्टरनं सांगितलं, तुम्हाला यायला उशीर झालेला आहे, या दोघांचा सुद्धा जीव गेलेला आहे. एका भावाचं वय होतं 30 वर्ष आणि त्याच्या दुसऱ्या भावाचं वय होतं 32 वर्ष. हे जाधव कुटुंबामधील हे दोघ जण होते आणि नाशिकमध्ये हे एक, आणि जो एक त्याचा भाऊ होता तो एक अजित पवारांचा गटाचा कार्यकर्ता सुद्धा होता, अजित पवार गटाचा कार्यकर्ता सुद्धा एक त्याच्यामध्ये होता. आणि याच्यामधून आता बोललं जाते की राजकीय वैमनस्यातून किंवा जे पूर्वी त्याचे वाद झालेले होते किंवा त्यांचे जे पूर्वी वाद झालेले होते त्याच्या वादातूनच हे सगळं झालेली घटना आहे, अशा प्रकारची सुद्धा माहिती देण्यात येते, माहिती कळत आहे. पोलिसांना त्वरित त्याच्यावर पथकं पाठवली आणि पोलिसांनी लवकरात लवकर त्या आरोपींना, 5 आरोपींना पकडलेले आहे आणि जे संशयित आरोपी आहेत किंवा जे मारेकरी आहेत त्या मारेकऱ्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे. त्यानंतर आता हे जे दुसरं कोणी ह्याच्यामध्ये पाठीमागं सामील आहे का याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांचा शोध चालू आहे की याच्या मागे नेमकं अजून काही दुसरी कारण आहेत का, त्या दुसऱ्या कारणामुळे या भावांचा खून झालेला आहे का, अशा प्रकारची सुद्धा पोलिसांनी माहिती देण्यात आलेली आहे. आणि या जाधव बंधूंच्या मामाने ही फिर्याद जबाब दिलेला आहे. त्या जबाबामध्ये ही सगळी जी घटना आहे ती सांगितलेली आहे की अशा प्रकारे घडलं, 4-5 जण येऊन कशा प्रकारे यांनी मारहाण केली आहे, अशा प्रकारची फिर्यादीमध्ये मामाने त्यांच्या सांगितलेलं आहे. परंतु मित्रांनो, आता याच्यावरून एक प्रश्न पडतोय की महाराष्ट्रात नेमका कायदा सुव्यवस्था बिघडलाय का, कायदा सुव्यवस्था राहिला नाही का, अशा प्रकारचा आता प्रश्न पडतोय. कारण जर भर रस्त्यामध्ये दोन सख्या भावाचा खून केला जात असेल तर किती एक धक्कादायक म्हणावं लागेल. कारण महाराष्ट्राला, आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्राला कुठंतरी शोभा न देणारं ही घटना घडत आहेत आणि महाराष्ट्रातून ज्या ज्या घटना पुढे येत आहेत त्या सगळ्या अशाच घटना आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना रोज का घडत आहेत हे सुद्धा. धन्यवाद.